कोर्टाबाहेर कोरटकर विरोधात शिवप्रेमी आक्रमक. प्रशांत कोरटकरला शिवप्रेमींनी दाखवलं पायताण. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा पत्रकार प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर पोलिसांनी काल तेलंगणातून ताब्यात घेतलं. आज सकाळी त्याला कोल्हापुरात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. दुपारी त्याला न्यायालयात हजर करण्यासाठी आणलं असता संतप्त शिवप्रेमींनी त्याला चप्पल दाखवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी चप्पल दाखवणाऱ्या शिवप्रेमींना ताब्यात घेतलंय.
गेला महिनाभर पोलिसांना हुलकावणी देणारा प्रशांत कोरटकर याला अखेर तेलंगणातील मंचेरियालमधून कोल्हापूर पोलिसांनी सोमवारी ताब्यात घेतलं होतं. आज सकाळी त्याला जुना राजवाडा पोलिसात आणण्यात आलं. यावेळी कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं या ठिकाणी प्रचंड बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर उपस्थित होते. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केलेल्या कोरटकरचे कोल्हापुरात आल्यानंतर कोल्हापुरी पायतानाने स्वागत करू असा इशारा शिवभक्तांनी दिला होता. दरम्यान आज कोरटकर याला कोल्हापुरात आणल्यानंतर शिवभक्त जुना राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर दाखल झाले. संतप्त प्रतिक्रिया शिवप्रेमींकडून येत आहेत. सध्या कोरटकरला कोणी मदत केली, इथपासून त्याने कोठे कोठे आश्रय घेतला होता या संदर्भात गेल्या 2 तासांपासून चौकशी सुरू आहे. दुपारच्या सुमारास प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर करण्यासाठी आणला असता शिवप्रेमींनी त्याला चप्पल दाखवण्याचा प्रयत्न केला. चप्पल दाखवणाऱ्या शिवप्रेमींना पोलिसांनी ताब्यात घेतले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.